का तुझ्या डोळ्यात तीन वाटाची माती पडली होती का? दिसलं नाही का तुला? बरं, कुणाचं नाव घेतलं नाही, काय नाही. आमच्या आम्हाला ती व्यक्ती माहित आहे. तू कशाला मध्ये पडतीया? तुला ह्याच्यातलं काय घेणं देणं काय करायचं आहे? म्हणजे तुझ्या अंगात किती गुरमी आहे आ? मग तुझं काय नाही मधलं कशाला उठलंय तुझं? तुला माहित असतं का काय ह्यातलं काय आहे काय नाही, कुठल्या परिस्थितीत कोण खरं काय खोटं नाही, ही काय माहित आहे का तुला? तुला काहीच माहित नाही, मग कशाला तुझं मधलं उठलंय ग? शोभा नावाची एक व्यक्ती आहे, बाईच आहे, आणि एक बाईच बायला काय कमेंट करते बघा की तू दुसऱ्याच्या घरात भांडणं लावतीया, तू दुसऱ्याच्या घरात भांडणं लावतीया आणि तुझ्यामुळे त्यांच्या घरात भांडणं लागते ती.
तुला भांडायचा लय नाद आहे आणि तुला न बोलता एवढा राग कशाचा येतोय?
तुला भांडायचं लय नाद आहे. तुला मला राग यायचा किंवा न यायचा, तू संपूर्ण व्हिडिओ बघितला, त्या व्हिडिओमध्ये मी कुणाचं नाव घेतलं का? तुझं डोळं होतं ना, कान होतं ना? संपूर्ण व्हिडिओ तू जर बघितला तर त्या व्हिडिओमध्ये मी कुणाचं नाव घेतलं का? बरं, तुझा व्यवसाय असतात, तुला मिरच्या लागली असत्या, तुझं काय करायचं असतं, कुठलंही तुझं काय असतं तर तुला मिरच्या लागली असते, पण तुझं कायच नाही तर तुझं का मधनं उठून बसलंय ग? का तुझ्या डोळ्यात तीन वाटाची माती पडली होती का? दिसलं नाही का तुला? बरं, कुणाचं नाव घेतलं नाही, काय नाही. आमच्या आम्हाला ती व्यक्ती माहित आहे. तू कशाला मध्ये पडतीया? तुला ह्याच्यातलं काय घेणं देणं काय करायचं आहे? आ मला मग तिला भांडायचं याड आहे, तुला किती भांडायचं याड आहे? तू कमेंट करते डायरेक्ट, म्हणजे तुझ्या अंगात किती गुरमी आहे आ? मग तुझं काय नाही मधलं कशाला उठलंय तुझं? तुला माहित असतं का काय ह्यातलं काय आहे काय नाही, कुठल्या परिस्थितीत कोण खरं काय खोटं नाही, ही काय माहित आहे का तुला? तुला काहीच माहित नाही, मग कशाला तुझं मधलं उठलंय ग? आ माणसानं खरं खोटं बघावं आधी, मग कमेंट करावं, मग बोलावं. डायरेक्ट म्हणते तू भांडणं लावती त्यांच्या घरात, तुला लाज वाटते का मला भांडणं लावती म्हणती? होय का? का डायरेक्ट कोण पण उठलं कुणाला पण बोलत, बिनगुन्याचं बिनगुन्याचं कोण कुणाला बोलत नसतं, कळलं का? बरं, त्या व्हिडिओमध्ये मी कुणाचं नाव घेतलं नाही किंवा कुणाविषयी उल्लेख केला नाही की ती व्यक्ती आहे असं काय, त्यात मी संपूर्ण नसलं व्हिडिओ बघितलं तर बघ, त्यांचं नाव सुद्धा मी घेतलं नाही. जी मला टार्गेट करताय मी त्या व्यक्तीला बोलली, मग तुला झोमायची काय गरज आहे? तुला रागायची काय गरज आहे? तू कोण कुठली काय मला काय माहिती नाही. मला मला तू ओळखत असशील पण मी काय तुला ओळखत नाही, मग तू कशाला वैरपण आणतीया? कुणाबद्दल तू कशाला वाईट कोणाची होतीया? तुला काय घेणं देणं आहे? आ तुला व्हिडिओ बघू वाटलं बघ ना तर बघू नको. खरं काय माहिती नसतं माणसाला, जेवढं खोटं दिसतं तेच खरं वाटतं माणसाला, खरं दिसत नसतं. डायरेक्ट म्हणते तू त्यांच्या घरात भांडणं लावते, अगं खरं काय तुला काय माहित आहे?
बोलायचं उगं तोंड उचलून शिना कमेंट करू वाटले की काय पण करायची आणि धडकवायची. मोकळ्या बाया कामं करते ते, ज्यांना कामं नसते ते. उगं कुठं बोलायचं म्हणून गप्प बसते, तिथं जास्तच भ्या दाखवताय है ना. तू आजची त्यांचा चमचा, तुला ज्यांच्याबद्दल वाईट वाटलं त्यांचा, तुला त्यांच्याबद्दल आपुलकी असेल म्हणून तू डायरेक्ट मला म्हणते त्यांच्या घरात तू भांडणं लावती. अगं कोण कोणाच्या घरात भांडणं लावलेले लागत नसते ते. त्यांचं मेंदू काय गेले तर काय कुठं वारेवर उडून गेले तर काय कुठं? त्यांचा मेंदू चालत नाही काय? आणि भलं मी भांडणं लावाय माझी काय गरज आहे? मला त्यांच्याकडून काय भेटायचंय धन दौलत? त्यांच्या घरात भांडणं लावून शिना मला काय त्यांच्यातनं गबाळ एवढं मोठं भेटायचं आहे? काय गरज आहे? माझ्या माझ्या मी घरी, माझा माझा संसार, माझी माझी लेकरं, मी कोणाच्या आधी आत का मध्ये आत का कुणाच्या घरी तरी मला टार्गेट करते ती. मग मी बोलली म्हणून तुला काय मिरच्या लागल्या का? तुला वाईट वाटलं? मी काय चुकीचं बोलली होती? तू संपूर्ण व्हिडिओ बघितला म्हणती. अगं बोलण्याची पद्धती असते त्या. काय एखाद्याला कमीपणा दाखवायचं म्हणजे किती त्याला लिमिटच नाही बाई. उपकाराची अपकारानं फेड करते ती काय काय माणसं, तुला माहित नाही ह्यातलं, म्हणून तू काय शिरू नको ह्यात. अक्षरशः इतकं डोकं हल्लं होतं माझं ती कमेंट बघून शिना. विचार करून म्हणलं आता ही उत्तर प्रत्युत्तर तुला दिलं पाहिजे, कारण की तुला ह्यातलं काय माहिती नाही, तू काय ह्यात पडू नको, तुला कशाचे घेणं देणं नाही ह्यात. तुला ह्यातलं मुळेपर्यंत काय खरं आहे सत्य आहे हे तुला माहिती नाही, मला माहिती आहे. आणि तुला अजून पण सांगते मी कोणत्या व्यक्तीचं नाव घेतलं नाही. डायरेक्ट म्हणते त्यांच्या घरात भांडणं लावते. अगं कुणाच्या घरात कोण लावलं ना अशी भांडणं लागते ती काय? लागली सांगायला मला. तुला त्यांची लय आपुलकी येते तर जाऊन बस त्यांच्या घरी, बघ तुला गाठी का भाकरी कालवून रोज, तुझं पूर्ण कुटुंब घेऊन जा त्यांच्या घरी. उठलं की सुटलं ह्यांचं काय ना काय लुपाटणं माग माझ्या, ह्यांच्या आद्यात मध्यात नाही तरी आमच्या मागच लागते ती. आणि बोललं की ह्यांच्या पुढाला आग लागती. आ तू परत कर कमिट बादर नाही तुला दावती ना म्हणा कसा आहे ती. खेड्याची काय तुला इडी वाटते ती काय? का त्यांचं मेंदू करपल्या तर? आ खेड्याची जेवढी इज्जत देते ती, जेवढा सन्मान देते ती ना, ज्यावेळेस त्यांच्यावर बोट उठलं का नाही त्यावेळेस ते सुद्धा बोट उचलायला मागं पुढे बघत नाही ती, कारण की ती प्रामाणिक असते ती, ती कुणाच्या मिंद नसते ती. कमेंट करती या. एक तर माझं माझं जीव कसा नाकात आले झाला आणि हिचा अजून बघून श्रेय डोकं माझं उठलं बहिणीनं, म्हणून तिच्याकरता खास ही व्हिडिओ बनवलाय मी. ही मला म्हणते की मी त्यांच्या घरात भांडण लावतीय. ज्याच्या घरात ज्याच्या घरात ज्याची त्याला सांभाळता येईना त्यांच्या घरात कोण कोणाच भांडण लावणार आहे सांगा.
हिनं मला कधी बघितलं, मी काय बोलली किंवा काय म्हणली की होय बाबा माझ्यामुळं खरंच खरंच भांडणं लागली, मी तिथं स्वतः उभी होती, मग ती खरं आहे की मी म्हणेन बाबा होय माझ्यामुळे भांडणं लागली, मी नाही म्हणणार नाही. चांगली माणसं हुडकायला आणि चांगली माणसं भेटायला आणि चांगली माणसं ओळखायला डोकं लागतं, कळलं का? जेवढं माणूस चांगलं दिसतं तेवढं खरं चांगलं नसतं. आणि असं डायरेक्ट कमेंट करत तो माझा नंबर आहे शॉर्ट व्हिडिओवर, फोन कर मला, तुला सांगते मी खरं काय खोटं काय. मी जर एकाही उल्लेख सुद्धा केला नाही का, एका ह्याच्यात नाव सुद्धा घेतलं ना, मग तुला रागाची काय कारण आहे? आ मला राग आला, मला कळलं, मी उत्तर दिलं, मग त्यात तुझं काय काम आहे मध्ये पडायचं? आ आज तुला कुणी खडा हाणला, तू महागारी हाणशील का त्यांच्या पाया पडशील? मला तेवढं सांग. तू उत्तर देणार का नाही? बाबा माझी चुकी नसताना मला का खडा हाणला? अरे वा दुनिया, काय ती खऱ्याचं तोंड बारकंडला बडाचं तोंड मोठं, असं काम झालं तुमचं. आ पण एवढं तुला मिरच्या लागायची काहीच गरज नव्हती. तुला एवढं त्यांच्याबद्दल आपुलकी वाटते ना, लय राहून दे, 2, 4, 5 हजार रुपये घे त्यांच्याकडं, बघ दे किती लय राहून दे. ज्यांच्याबद्दल तुला लय आपुलकी आहे, लय प्रेम आहे म्हणती ना, त्यांना त्यांनी त्यांना बोलली आणि त्यांच्या घरात भांडणं लावली, त्यांच्याबद्दल तुला सांगते. मी ह्या व्हिडिओमध्ये पण त्यांचं नाव घेतलं नाही. काही समजने वाले को इशारा काफी है, कळलं? समजने वाले को इशारा काफी है. तू कशाला लागली मला सांगायला? गरीब गरीब म्हणून आमच्या डोक्यावर मिरू वाटता का तुम्ही? आम्ही गप बसतो, तुम्ही रोज आम्हाला टार्गेट करा तरी पण आम्ही गप बसतो. कोण ना कोण संग असतं माणसाच्या, काय तुमच्यासारखी असली असते ती आडमुठी, विचार करत नाही ती, काय नाही ती डायरेक्ट बोलती ती. माणसानं विचार करावा कोण कसं कोण कसं नाही बघावं. का लिहाय वाचा येत आहे मनुष्य नाव धडकावायच्या कमेंट वय लागली सांगायला. इथं आमचं घर जळलं, तुला माहित आहे का कसं आम्ही त्यातनं बाहेर निघलोय, कसं आमच्या आम्हाला माहित आहे, तुला काय माहित आहे? कालची येऊन लागली कमेंट करायला. इथून पुढे माझा व्हिडिओ पण बघू नको, कमेंट पण करू नको, काय मला तुझी गरज नाही.